सभापती महोदय सोलापूर तुळजापूर धाराशिव ह्या रेल्वेमार्गाची घोषणा साधारणतः दोन हजार चौदामध्ये त्या ठिकाणी करण्यात आली दोन हजार चौदापासून आता जवळपास दहा वर्ष ह्या रेल्वेमार्गाची घोषणा होऊन पूर्ण होत आलेत पण म्हणावी तशी गती रेल्वे रेल्वेमार्गाच्या बाबतीत त्या ठिकाणी दिसून येत नाही महाराष्ट्रातील साडेतीन शक्तीपीठापैकी एक असलेलं आई तुळजाभवानीचं क्षेत्र ह्या रेल्वे मार्गामुळं त्या ठिकाणी जोडलं जाणार आहे मला रेल्वेमंत्री महोदयांनासुद्धा विनंती करायची आहे की आपल्या रेल्वे विभागाच्या कुठल्याही कामाचं टेंडर जोपर्यंत ऐंशी टक्के जमिनीचं भूसंपादन होत नाही तोपर्यंत आपण कुठल्याही रेल्वेच्या कामाचं टेंडर त्या ठिकाणी फ्लॅश करत नाही किंवा काढत नाही पण सभापती महोदय बहुतेक निवडणुकीची गडबड होती घाई होती त्याच्यामुळं भूसंपादन झालेलं नसताना सुद्धा ह्या कामाचं टेंडर त्या ठिकाणी काढलं गेलं ठीक आहे काढलं गेलं त्याच्याबद्दल आमचं काही म्हणणं नाही ना आहे पण भूसंपादनाच्या बाबतीत सुद्धा तेवढ्याच ताकदीनं ते त्या ठिकाणी लवकरात लवकर प्रयत्न करून जे ऐंशी टक्के भूसंपादन ह्या रेल्वेच्या कामाला सुरुवात होण्यासाठी आवश्यक आहे ते तातडीन त्या ठिकाणी पूर्ण करून घेण्यात यावं आणि सोलापूर तुळजापूर धाराशिव हा रेल्वेमार्ग त्या ठिकाणी लवकरात लवकर पूर्ण करावा सभापती महोदय मला आपल्या माध्यमातून रेल्वे मंत्री महोदयांना अवगत करायचं आहे की धाराशिव जिल्हा हा आकांक्षित जिल्हा आहे ॲस्पिरेशनल डिस्ट्रिक्ट आहे या ठिकाणी हा मार्ग ज्यावेळेस गो घोषित झाला त्यावेळेस ह्याच्यासाठी आवश्यक असणारी भूसंपादनाची जी कारवाई आहे ती थेट वाटाघेटीच्या माध्यमातून थेट खरेदीच्या माध्यमातून त्या ठिकाणी होणार होती महाराष्ट्रातील आपण जर बघितलं असेल तर पुणे मिरज असेल बारामती फलटण लोणंद असेल वडासा गडचिरोली असेल ह्या तिन्ही मार्गासाठी जी भूसंपादनाची प्रक्रिया त्या ठिकाणी पार पाडली गेली ती थेट खरेदीच्या माध्यमातून त्या ठिकाणी पार पाडली गेली हा सुद्धा मार्ग त्या ठिकाणी थेट खरेदीच्या माध्यमातूनच पार पाडला जाणार होता पण नेमकं कुठं माशी शिंकली माहीत नाही पण थेट खरेदीचा डायरेक्ट कंपल्सरी ॲक्विजिशनवर आपण आलो त्या ठिकाणी आपल्या माध्यमातून रेल्वे रेल्वेमंत्री महोदयांना मला विनंती करायची आहे की महाराष्ट्रातील सगळ्यात जास्त शेतकऱ्याच्या आत्महत्या होणारा हा जिल्हा आहे शेतकरी आधीच त्रस्त आहे आणि त्या शेतकऱ्याची आयुष्यभराची कमाई म्हणजे ती जमीन असते आणि त्या जमिनीचं संपादन होत असताना थेट खरेदीच्या माध्यमातनं त्या ठिकाणी जर हे संपादन झालं तर शेतकऱ्याला जवळपास पाच पटीनं त्याच्या जमिनीचा मोबदला त्या ठिकाणी मिळतो पण आपण जर कंपल्सरी अॅक्विशन त्या ठिकाणी जमिनीचं केलं तर मात्र त्या शेतकऱ्यावर त्या ठिकाणी अन्याय होतो आणि चार पटीनंच त्या ठिकाणी मोबदला त्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी मिळतोय त्यामुळं आपल्या माध्यमातनं सन्माननीय रेल्वे मंत्री महोदयांना माझी कळकळीची विनंती आहे की या प्रकरणामध्ये आपण लक्ष घालावं आणि शेतकऱ्याच्या बाजूनं न्याय देण्याच्या दृष्टीनं त्या ठिकाणी थेट खरेदीच्या माध्यमातून ही भूसंपादनाची कारवाई त्या ठिकाणी केली जावी जेणेकरून शेतकऱ्यांना त्या ठिकाणी जमिनीचा जो मोबदला आहे तो त्या ठिकाणी पाच पटीनं मिळू शकेल सभापती महोदय आपण बघितला असेल की आपण आता वंदे भारत चालू केले बुलेट ट्रेनच्या बाबतीत सुद्धा मोठ्या प्रमाणात आपली जलद गतीनं हालचाल त्या ठिकाणी होते त्याच्याबद्दल आम्हाला काही वाईट वाटायचं कारण नाही जागतिक स्पर्धेबरोबर स्पर्धा करत असताना जागतिक लेवलला आपण ह्या सगळ्या गोष्टी करणं अभिप्रेत आहे त्याच्याबद्दल आमचं काहीच म्हणणं नाही पण सभापती महोदय ज्यावेळेस आम्ही स्वतः रेल्वेनं प्रवास करण्यासाठी धाराशिवच्या रेल्वे स्टेशनला येतो त्यावेळेस जनरल डब्याची जी अवस्था असते ती अतिशय बघवत नाही म्हणजे त्याच्या बाबतीत नेमकं माणसंच प्रवास करतात का जनावर प्रवास करतात अशी अवस्था त्या जनरल डब्याची झालेली आहे महात्मा गांधीजींनी सांगितलं की खरा ग्रामीण भारत हा गावात राहतो त्या सामान्य माणसाचा विचार करून देश चालवणं आपण अपेक्षित आहे बुलेट ट्रेन झालं वंदे भारत झालं ठीक आहे त्याच्याबद्दल आमचं काही म्हणणं नाही पण या जनरल डब्यामध्ये प्रवास करणाऱ्या लोकांची व्यथा अवस्था परिस्थिती आपण त्या ठिकाणी जाणून घेणं गरजेचं आहे आपण त्यांना सुद्धा माणूस म्हणून त्या ठिकाणी त्यांचं जाणं त्यांचा प्रवास त्या ठिकाणी मान्य करणं गरजेचं आहे आणि जनरल डब्याची सुद्धा तेवढ्या प्रमाणात संख्या वाढवणं गरजेचं आहे त्यांचा प्रवास सुसह्य करणं गरजेचं आहे कारण गर जनरल डब्यामधल्या एखाद्या माणसाला जर बाथरूमला जायचं असेल तर अर्धा तास त्याला राहिलेल्या ठिकाणापासून निघावं लागतं तेव्हा त्याची बरोबर अर्धा तास न तो त्या इच्छित स्थळी पोहोचतो इतकी दुरावस्था त्या जनरल डब्याची झालेली आहे माझ्याकडं आलेल्या रेल्वे रेल्वे गाडी आली बिदरवरनं की अक्षरशः जनरल दव्यामध्ये घुसण्यासाठी लोकांनी मदनं दरवाजे बंद केलेले असते ही लोकं बाहेरून वाजवत असतात की उघडा उघडा दार उघडा अशी बिकट अवस्था त्या ठिकाणी झालेली आहे त्याच्यामुळं निश्चित वंदे भारत करा बुलेट ट्रेन करा त्याच्याबद्दल आमचं काही म्हणणं नाही पण त्याचबरोबर ह्या सामान्य माणसाच्या जगण्याला सुद्धा ज्याच्यामध्ये भारत देशातील फार मोठी लोकसंख्या कवर होते त्या माणसाचं जगणं सुद्धा जनरल डब्यामध्ये संख्या वाढवून किंवा त्याच्यात बाबतीत काय इम्प्रुव्हमेंट करून आपण त्याचं जीवन सुद्धा प्रवासाचं सुसह्य करावं ही सुद्धा विनंती मी आपल्या माध्यमातून सन्माननीय रेल्वे मंत्री महोदयांना करतो सभापती महोदय आपण बघितलं असेल अपंग असतील ज्येष्ठ नागरिक असतील पत्रकार असतील यांना रेल्वेच्या प्रवासात पूर्वी सूट होती अचानक कोरोनाच्या नंतर ती सूट आपण त्या ठिकाणी बंद केली बंद बंद झाल्याच्या नंतर आम्ही अनेक वेळेस मी मागच्याही टर्मला होतो मागच्याही टर्ममध्ये अनेक वेळेस या सभागृहाच्या माध्यमातून सन्माननीय रेल्वे मंत्री महोदयांना भेटून सुद्धा मागणी केली की ही जी सूट होती अपंग ज्येष्ठ नागरिक आणि पत्रकार बांधवांना प्रवासातली रेल्वेच्या ती सूट त्या ठिकाणी पूर्वत प्रमाणे त्या ठिकाणी चालू ठेवावी ही सुद्धा मागणी मी आपल्या माध्यमातून सन्माननीय रेल्वे मंत्री महोदयांना करतोय दा लातूरची एक रेल्वे फॅक्टरी आहे प्रत्येक निवडणुकीचं वर्ष आलं की त्या फॅक्टरीचं उद्घाटन होतंय आता मला वाटतं दुसरी वेळा या फॅक्टरीचं उद्घाटन व्हायची पण अजूनपर्यंत त्या लातूरच्या कोच फॅक्टरीमधून तयार झालेला डबा काही बाहेर पडलेला नाही अजून उद्घाटन मात्र दोन वेळेस त्यामुळं जे काही करायचं आहे ते नुसतं फक्त निवडणुकीच्या पुरतं उद्घाटनाच्या पुरतं मर्यादित न राहता आपण जी घोषणा जे आश्वासन त्या ठिकाणी त्या, त्या, त्या भागातल्या जनतेला दिलंय ते आश्वासन पूर्ण होण्याच्या दृष्टीनं लवकरात लवकर डब्याची निर्मिती त्या ठिकाणी त्या रेल्वे कोच फॅक्टरीमधनं लातूरच्या व्हावी ही सुद्धा कळकळीची मागणी मी आपल्या माध्यमातनं सन्माननीय रेल्वे मंत्री महोदयांना करतोय सभापती महोदय आपण बघितलं असेल आमच्याकडं पूर्वी नॅरो गेज होतं ब्रिटिशाच्या काळापासून रेल्वे मार्ग होता त्या नॅरो कोचचं रूपांतर त्या ठिकाणी ब्रॉड गेजमध्ये झालं ब्रॉड गेजमध्ये रूपांतर झाल्याच्या नंतर मी रेल्वे विभागाच्या बऱ्याचशा अधिकाऱ्याला विनंती केली की बाबा तुमची जमीन नेमकी कुठपर्यंत आहे त्याच्या मालकीच्या हक्काच्या बाबतीत तुमच्याकडे काय कागदपत्र आहेत ते त्या संबंधित शेतकऱ्यांना द्या कारण मतदारसंघातले शेतकरी त्या दोन्ही बाजूचे कायमस्वरूपी माझ्याकडे येत राहतात की रेल्वेवाले येतात एक कुंटा गाडून जाते आणि म्हणते चला आमची जमिनीतूनच इथूनच आहे तर मा सन्मान्य रेल्वे मंत्री महोदयांना माझी विनंती आहे की नेमके त्या बॉर्डर कुठं आहेत रेल्वेच्या मालकीच्या संदर्भात काय कागदपत्र रेल्वेकडे आहेत ते रेल्वे विभागाला द्यायला लावून त्या सुद्धा शेतकऱ्याच्या बाबतीत आपण सहानुभूतीपूर्वक विचार करून त्यांच्या जमिनीच्या सुद्धा रेखा ज्या आहेत त्या ठरवून त्या ठिकाणी देणं गरजेचं आहे संपवतो सभापती महोदय प्लीज संपत संपवतो सभापती महोदय आपण रेल्वे फाटक भातक, फाटकाच्या होणाऱ्या दुर्घटनेवर लक्ष केंद्रित करून आपण खालच्या म्हणजे आरयू बी तयार केलेत आर बी तयार केलेत म्हणजे अंडरग्राऊंड ब्रिजेस केलेत ओव्हर ओव्हर ब्रिजेस केलेत पण हे ब्रिजेस करत असताना मला आपल्याला विनंती करायची की पावसाळ्यामध्ये जूनच्या महिन्यात त्या ठिकाणी ज्यावेळेस शेतकऱ्याला पेरणीसाठी सगळ्यात जास जास्त आवश्यकता असते त्याच्या शेताकडे जाण्याच्या बाबतीत डायरेक्ट आपण आलो जुने जे रस्ते होते प्रचलित ते रस्ते बंद करून टाकले कुठं अंडरग्राऊंड ब्रिज केला आहे पण सभापती महोदय त्या ठिकाणी जो बी आहे त्याच्यामध्ये पावसाचं पाणी साचल्यामुळे त्या ठिकाणी शेतकऱ्याला एका भागातून दुसऱ्या भागात त्या ठिकाणी जायला अडचण येत आहेत जे रस्ते केले जातात ते सुद्धा अतिशय खराब दर्जाचे असते माझी रेल्वे मंत्री महोदयांना विनंती आहे की नेमकं कुठल्या पद्धती इस्टिमेट रेल्वे विभाग तयार करतो ह्याच्या बाबतीत सुद्धा आपलं लक्ष असणं गरजेचं आहे कारण रस्त्याचा दर्जा हा अतिशय तीन पद्धतीचा आहे खराब आहे माझी विनंती आहे आपल्या माध्यमातून की त्याच्या बाबतीत सुद्धा थोडंसं लक्ष रेल्वे मंत्री महोदयांनी त्या कामाकडे द्यावं मी एक शेवटची मागणी फक्त करतो आणि या ठिकाणी माझं भाषण संपणार आहे सभापती महोदय त्या ठिकाणी आपण जर बघितलं असेल तर मी अनेक वर्षापासनं मुंबईची गाडी आहे लातूर मुंबई गाडी ह्या गाडीला त्या ठिकाणी कळम रोड स्टेशनला त्या ठिकाणी स्टॉपेज आम्ही मागतोय त्याचबरोबर पनवेल नांदेड जी गाडी आहे त्या गाडीसाठी डोकी रोड डोकी रोड स्टेशनला त्या ठिकाणी स्टॉपेजची मागणी करतो आहे कळम रोड स्टेशन तर ब्रिटिशाच्या काळापासून आहे जमीन आहे तिथं तर माझी विनंती आहे या दोन्ही स्टॉपेजच्या मागणीकडे आपण गांभीर्यानं लक्ष घालून त्या ठिकाणी स्टॉपेज त्या ठिकाणी रेल्वेचे मंजूर करावे ही कडकडीची विनंती करतो आणि शेवटचा एकच मुद्दा आहे सभापती मोदय रॅक पॉईंट आहे माझ्याकडे माझ्या जिल्ह्यासाठी पण रॅक पॉईंटला आवश्यक असताना जे शेड आहे ते शेड त्या ठिकाणी मात्र अद्यापर्यंत तयार नाही त्यामुळं ज्यावेळेस खत येतात त्या ठिकाणी अन्नधान्य आणत आहे त्यावेळेस ते पूर्णतः भिजत जातं त्याचं नुकसान होत आहे तर आपल्या माध्यमातून विनंती आहे की एका पॉईंटला आवश्यक असणारे शेडची सुद्धा तरतूद सन्मान्य रेल्वे मंत्री महोदयांनी त्या ठिकाणी करावी ही कळकळीची विनंती करतो आणि सभापती महोदय आपण मला वेळ दिलात आणि त्या ठिकाणी मला बोलता आलं त्याच्याबद्दल आपले आभार व्यक्त करतो पण या सगळ्या मागणीकडे सन्मान्य रेल्वे मंत्र्यांनी सहानुभूतीपूर्वक विचार करून तातडीने त्या पूर्ण कराव्या अशी कळकळीची विनंती मी आपल्या माध्यमातन सन्मान्य रेल्वे मंत्री महोदयांना करतो ओमराजे निंबळकर यांनी संसद गाजवली शेतकऱ्याच्या प्रश्नावर बोलताना सरकारचे अक्षरशः वाबाडे काढले रेल्वेत बसताना असं वाटतं की माणसं नाही जनावर रेल्वेत बसत आहेत आणि उतरत आहेत ओमराजेंचं मुद्दे सुद भाषण ऐकून विरोधकांनीही उभं राहून टाळ्या वाजवल्या ओमराजेंनी रेल्वे मंत्री रे यांना प्रश्न विचारत लोकसभेत आवाज उठवला ओमराजे निंबळकर यांनी जे मुद्दे मांडले तर यावर तुम्हाला काय वाटतं तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत मराठी जनता आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा